हनुमान चालीसा महिलांनी का वाचू नये? हिंदूंमध्ये हनुमानजींना जागृत देवता मानले जाते. रामाचे भक्त हनुमानजींबद्दल असे म्हटले जाते की ते चिरंजीवी आहेत. कलियुगात हनुमानजींची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. तुमची कोणतीही इच्छा असो, फक्त मंगळवारी बजरंगबलीची पूजा करा. तुमची सर्व दुःखांपासून मुक्तता होते. पुरुष ध्यान करतात आणि हनुमानाचा जप करतात. मात्र महिलांसाठी काही खास नियम आहेत. महिलांना हनुमानजींची पूजा करणे पूर्णपणे निषिद्ध नाही. हनुमानजी आयुष्यभर ब्रह्मचारी राहिल्यामुळे महिला मंदिरातही जात नाही. हनुमानजी अखंड ब्रह्मचारी आणि महायोगी आहेत. कोणत्याही देवतेची पूजा करण्याचा महिला आणि पुरुषांना समान अधिकार आहे. पण हनुमानजींच्या पूजेचा अधिकार महिला आणि पुरुषांना समान नाही. हनुमानाची पूजा सहसा पुरुष करतात, परंतु स्त्रिया मंदिरात प्रवेश करत नाहीत कारण हनुमानजी आयुष्यभर ब्रह्मचारी राहतात. मात्र महिलांसाठी काही खास नियम आहेत. महिलांनी हनुमानजींची पूजा करणे पूर्णपणे निषिद्ध नाही, परंतु होय अशा काही गोष्टी आहेत ज्या महिलांनी पाळल्या पाहिजेत. असे मानले जाते की भगवान हनुमानाचे भक्त महिलांना माता मानतात. अशा स्थितीत जर एखादी महिला त्यांच्या चरणांसमोर नतमस्तक झाली तर ती त्यांना आवडत नाही. हनुमानजी ब्रह्मचारी आणि महान योगी देखील आहेत. त्यामुळे कपड्यांपासून ते विचारांपर्यंत कोणत्याही प्रकारच्या उपासनेमध्ये पवित्रता, ब्रह्मचर्य आणि इंद्रिय संयम अंगीकारणे सर्वात महत्त्वाचे आहे. म्हणूनच स्त्रियांना पूजा करण्यास मनाई आहे. शास्त्रात म्हटले आहे की महिला हनुमानजीची पूजा करू शकत नाहीत. वास्तविक महिलांना मासिक पाळी येते आणि जर एखाद्या महिलेने हनुमानजीचे व्रत ठेवण्याचा विधी केला असेल आणि मध्येच मासिक पाळी आली तर हा विधी मोडतो. त्यामुळे महिलांना हनुमानजींचे व्रत करण्यास मनाई आहे. ज्याप्रमाणे महिलांना उपवास करण्यास मनाई आहे, त्याचप्रमाणे मासिक पाळीच्या काळात महिलांना हनुमान चालिसाचा पाठ करण्यासही मनाई आहे. हनुमानजींच्या पूजा विधीमध्ये महिलांनी या 10 गोष्टी करू नयेत. 1. जनेऊ देऊ नका. 2. हाताने सिंदूर अर्पण करू नका. 3. बजरंगबाण पाठ करू नका. 4. हनुमानजींना आसन देऊ नका. 5. चोळा देखील देऊ नका. 6. लांब विधी करू शकत नाही. 7. मासिक पाळीच्या काळात हनुमानजीशी संबंधित कोणतेही काम करू शकत नाही. 8. चरणपादुका देऊ नका. 9. पंचामृत स्नान करू नये. 10. कपड्यांची जोडी समर्पित करू शकत नाही.